बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. बावी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने टायर जाळून निषेध, गाव कडकडीत बंद. वाशी तालुक्यातील बावी येथे अंतरवाली सराटी येथील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी, राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बावी येथे सकल मराठा बांधवांच्या वतीने टायर जाळून निषेध करण्यात आला. यावेळी एक मराठा लाख मराठा या घोषणाबाजीने गाव व परिसर दुमदुमून गेला होता. तसेच गाव बंदची हाक देऊन टा टायर जाळून निषेध करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाज बांधव आदीच्या संख्येने उपस्थित होते.
मौजे बावी, तालुका वाशी, मौजे बावीतील सर्व सकल मराठा समाज, सर्व अठरा पगड जातीतील सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी बावीबंदची हाक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. गेल्या आठ दिवसापासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे सकल मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतील ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. परंतु हे सरकार त्यांच्या आंदोलनाची कसल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेताना दिसत नाही. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांची परिस्थिती, तब्येत अतिशय खालावलेली आहे, म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी या बावी ग्रामस्थांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही बावीबंदची हाक दिलेली आहे आणि सर्व समाजाने त्यास या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
एक मराठा, अरे या शिंदे सरकारचं करायचं काय? अरे या शिंदे सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, अरे ह्या शिंदे सरकारचं करायचं काय?